एक नंबर.
भारी वाटते ना?
सो पहिलाच डेमो आहे. असे भरपूर म्हणजे भरपूर डिझाईन आहेत.
हो, नवीन नवीन घागरे आलेत आणि भारी.
भारी खरंच. म्हणजे ब्रायडल लुक, ब्रायडल साठी 15 म्हणजे कायच नाही.
ब्रायडल हो. काहीच नाही. हा.
इवन हा पण ब्रायडल सेट 15 मध्येच आहे.
हा, येस, हा
अच्छा, हा.
15 मध्ये विथ स्टिचिंग आहे.
एक नंबर.
वाव,
आत्ताचा जो घागरा आहे तो भाई लाजवाब, एक नंबर.
मस्त ना?
काय वर्क आहे इकडं बघा. चला चला चला, नवरदेवासाठी शेरवानी, नवरदेवासाठी शेरवानी, कपलसाठी तर खास भारी आहे.
<laughs>
म्हणजे इकडं तिकडं धावाची गरजच नाही.
हा,
साईडला नवरीसाठी आणि इकडं नवऱ्यासाठी एकाच लोकेशनला काम होऊन जाईल.
नवऱ्यासाठी. हा हा,
काय डेंजर जोधपुरी बनवली ना, एक नंबर.
भारी.
ही शायनिंगला पट्टी दिली आणि बाई शॉल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनल वर.
आणि आम्ही कुठे चाललो ते तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल.
हो, थंबनेल वरनं समजलं असेल, पण तुझी सवय काय जाय नाही इतके वर्ष झालं तरी.
काय कसली कशाची दही?
आता काय आणि माझ्यासाठी घेतलाय
मग तुम्हाला पण घेते मी, काय एकटी एकटी नाही खात.
येस. पण नाही, मोस्ट ऑफ मी काय जास्त घेत नाही, पण तुझी सवय काय जाणार नाही.
<laughs>
सो चला, कुठे चाललो ते तुम्हाला समजलंच असेल.
हा,
भाई लग्न सीझन चालू झालाय कालपासनं, 8-9 तारखेपासून लग्न चालू झालेत.
हो
सो चला बघूया, आपण कराव्याला चाललो आहोत प्रांसलकडे. बहुतेक म्हणजे आपले मुंबई, नवी मुंबईमध्ये लग्न होतात ना, बहुतेक तिकडनंच खरेदी करतात.
हो हो,
सो नवीन कलेक्शन आलाय काहीतरी युनिक. सो चाललोत आम्ही तिथे.
हा
सो तुम्हाला पण कसे वाटतात ते बघा तुम्ही आणि कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत. आणि हो, यांनी मला नाव ठेवला का तू मांडीवर काय, तर मांडीवर माझ्या दही आहे.
दही
आणि मी दही कशासाठी खाते हे बघा,
सगळा गरम गरम हिटपणा निघला बाहेर बाहेर.
अख्खी माझी हीट निघाली बाहेर. म्हणजे काहीतरी मी गरम खाल्लं असेल.
गावठी कोंबडा
हा बरोबर हो.
काहीतरी बोलतोय, गावठी कोंबडा निघले.
हा, आणि त्याचं माझं सगळी हीट निघाली, त्याच्यामुळे मी यांना बोलली सकाळी की मला दही घेऊन या.
येस.
आणि थंडीला पण सुरुवात झालेली आहे.
आणि काय उपाय असतो ते पण सांगा अजून दुसरा.
हो ना, हे बघ किती माझा अर्ध्या होटावर गेलाय तो.
हा,
सो बघूयात आता प्रांसल डिझायनर कडे काय काय, कोणता कोणता नवीन कलेक्शन युनिक आलेला आहे.
युनिक नवीन आहे ते.
युनिक तर नेहमी असतोच.
येस, तुमच्या मुलीसाठी किंवा तुमच्या सुनेसाठी खरेदी करत असाल घागरा तर भारी ठिकाण आहे.
हो खरोखर.
पहिले कलेक्शन बघा, मग तुम्हीच ठरवा.
हो.
येस, फायनली पोचलो करावे गावात. आणि आम्ही चालत चालत काय येतो त्याचा रिझन म्हणजे इकडे बघा पार्किंग.
पार्किंग मस्त मेन्स साठी केलेला आहे, तिथे पण आपण जाणार आहोत.
मेन्ससाठी सेपरेट केलेला आहे. येस, जाणार आहोत.
यावेळी डायरेक्ट येताना काय केलं, डायरेक्ट सिग्नल दिलं ना, गाडी वळवली पुढे बघा.
डायरेक्ट हा आत बोलवली नाही, एका वर सीन झाला. भारी इंटेरियल भारी केलाय, बाहेरूनच बघा मस्त छत्रपती शिवाजी महाराजांची फ्रेम एक नंबर. ते आपण नंतर येऊया, पहिले मुलींसाठी आणि सुनांसाठी बघूया.
भारी केलाय.
प्रांसा.
Prancel bridal collection by Prancel.
Yes. So चला, नेहमीप्रमाणे गर्दी असतेच.
असतेच, नेहमीच असते.
हा, नेहमीच असतं. आणि आता तर सीझन चालू झालाय, कसला?
ताईंच्या लग्नाचं ताईंच्या हातात ब्लाऊज येतो बघा, खतरनाक आहे ना.
लग्नाचा. येस येस, बघू ना समोरून.
हॅलो,
इकडं काम चालू आहे.
इथे बघा, ह्यो आम्ही बाहेरूनच बघितला.
<laughs>
ह्यांचे.
अच्छा, वर्क बघा किती हेवी वर्क आहे.
अच्छा, एक नंबर. पूर्ण दाखव हे करून.
बॅक साइड
एक नंबर,
भारी ना, मस्त.
कामच फिट आहे.
हो मस्त.
ऑर्डर्स आहे ना?
हा त्यांचं आहे.
अच्छा.
मस्त.
सो चला बघूया आता नवीन नवीन कलेक्शन काय आहे.
भरपूर नवीन नवीन केलंय. प्रिंट बघा भारी ना.
हो, लुक चेंज, इंटेरियल चेंज केलाय पूर्ण.
हो
कारण लास्ट टाइम आपण आलेलो पूर्ण भरलेला होता अख्खा.
भरलेला होता आणि इकडे मेन्स होता, तिथे पण हे केलं, रॅक केलं आणि इंटेरियर
येस, रॅक केलेत. पण हे चांगलं केलं, मेन्स सेपरेट आणि लेडीजसाठी सेपरेट.
हा चेंजिंगचं पण हा हे प्रॉब्लेम होत होता ना, काय बोलतात ट्रायल साठी पण मस्त गेला.
हा हा, ट्रायलसाठी. सो चला आता स्टेप बाय स्टेप बघूया आपण काय काय नवीन आहे, काय काय फ्री होते.
मग ताईंना तर फ्री होऊ द्या.
हो, या पटापट या, लग्नाच्या ऑर्डर द्या.
हा सीझन चालू झालेला आहे.
सीझन चालू झालेला आहे 8 तारखेपासनं.
बघ काय काय भारी दिसते.
झाली मॅडमची शायनिंग मारायची सुरुवात झाली. <laughs> भारी वाटते पण, एक नंबर खरंच.
कसं वाटतंय? मग पूर्ण रेडीच झाली बघा, नेकलेस वगैरे घालून.
पूर्ण रेडीच. हो, एक नंबर.
भारी वाटतंय ना.
सो पहिलाच डेमो आहे. असे भरपूर म्हणजे भरपूर डिझाईन आहेत.
हो, नवीन नवीन घागरे आलेत आणि भारी
भारी खरंच.
डिझाईन असं नाही का बघितलेले डिझाईन्स परत बघायला भेटलेलं.
या वर्षी सगळे सगळे नवीन, ओल्ड एक पण नाही दिसत, टोटल नवीन आहेत.
हो एक पण नाही. इकडे बघा ऑरेंज वगैरे, ऑरेंज कलर पण खूप रनिंग आहे आता,
येस, रनिंग आहे आता, त्याच्यामुळे ऑरेंज पण ठेवायला लागलेत. आणि गेल्या वर्षीचा एक पण नाही, सगळे नवीन आहे स्टॉक.
सगळे नवीन आहे. भारी वाटतंय ना. इथे सुरुवात आहे, थांबा.
आता किती? हा, तेच मी बोलतो, आता किती
<laughs> तुम्ही बोलायच्या आधी
निसते हसते निसते हसते. झाला 2 वर्ष झालं,
परत करूया आपण.
झाली ऑलरेडी 3-4 लग्न झाले आपली.
<laughs>
सेकंड हा पण भारी आहे एकदम. वर्क वर्क बघा, वर्क प्रॉपर.
भारी आहे ना फुल वर्क. मस्त. एवढं वजन लागलं ना मला.
<laughs> भाई, ह्या घागऱ्याचा वर्क बघा, पूर्ण प्रॉपर मोर, होडी, झाड, प्रॉपर वर्क आहे प्रॉपर.
मस्त. नारळाचं झाड.
आणि दिसते बघा लुक कसा.
अजून बाकी आहे, ओढणी वगैरे घ्यायची आहे.
हो, येस,
भारी वाटतंय ना?
भारी वाटते. आणि इथे येत आहे तर इथे आपला बजेट कितीपासून आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग काय आहे?
15 पासून सुरुवात.
15. म्हणजे ब्रायडल लुक, ब्रायडल साठी 15 म्हणजे कायच नाही.
ब्रायडल हो. काहीच नाही.
<laughs>
हा.
इवन हा पण ब्रायडल सेट 15 मध्येच आहे.
हा, येस, हा
अच्छा, हा.
15 मध्ये विथ स्टिचिंग आहे.
एक नंबर.
वाव.
सो हा घेताय फक्त 15,000 रुपये घेऊन या, असे घागरे घरी घेऊन जा.
हो, नवरीसाठी खास.
नवरीसाठी खास.
आणि करवल्यांसाठी तर त्यांचा नादच नसतो.
नादच नसतो नवरीपेक्षा
<laughs> जास्त त्यांचं असतं.
त्यांचा असतो. सो एक नंबर स्टार्टिंग आहेत.
नवरीसाठी घागरे 15,000पासून स्टार्टिंग आहे आणि मग जर तुम्हाला जशी वर्क हवी आहे तसं वाढत वाढत वाढत.
हा, कारण का सांगतो का, अनेकांचा गैरसमज होतो की भरपूर जास्त रेंज असेल, खूप मोठे अमाऊंट असेल, असं नाहीये. रिझनेबल आहे एकदम, सर्वांना परवडेल असा.
हा, कोणी कोणी असं बोलतात का खूप महाग असतात घागरे, असं काही नाहीये.
महाग असतात. येस
फक्त 15,000पासून नवरीसाठी स्टार्ट होतात. हा 15,000चाच डेमो.
येस, डेमो.
<laughs>
पिंक आहे एकदम भारी असा,
बघा ना, भारी.
एक नंबर ना.
आणि कपडा नोटीस केला?
काय
कपडा घागऱ्याचा शिमर कपडा आहे, शिमर.
हो, शिमर
आणि म्हणजे डबल चमकतो, काय बोलतो ते, हा शिमर आहे.
डबल चमकतं. अच्छा, हा आता लाईटीवर एवढा समजणार नाही, पण समोरून भारी वाटते एकदम.
अच्छा, फोन मध्ये नाही समजत का?
हा,
कारण समोरून बघा भारी. आणि फुल हँडवर्क आहे, मस्त.
फुल हँडवर्क, सर्व टोटल हँडवर्कच असतं.
येस, दुपट्टा बघा,
भारी वाटते पण.
मस्त ना
शिमर काय, कुठला कपडा?
शिमर.
शिमर. पलट
थांबा, आता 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 बोला.
पलट ये.
हा,
नाही, मस्त वाटते, खरंच मस्त आहेत.
मस्त भारी.
कलेक्शन भारी आहे यावेळेचा.
हा, आणि कलर पण वेगळाच कलर आहे.
वेगळे वेगळे कलर आहेत.
हा, ह्यो तर कलर ऑरेंज
हा पिंक झाला, हा ऑरेंज झाला, हा थोडा लाईट ऑरेंज झाला. सगळं म्हणजे पिंक मध्ये पण हा लाईट पिंक आहे, डार्क पिंक आहे, ऑफ व्हाईट आहे, सर्व कलर जसा आणि तुम्हाला जसा हवा आहे तसं कस्टमाइज करून भेटतंय.
मस्त. सर्व कस्टमाइज करून पण मिळेल.
येस, आत्ताचा जो घागरा आहे तो भाई लाजवाब, एक नंबर.
मस्त ना?
काय वर्क आहे इकडं बघा, हरिण एक नंबर. म्हणजे समोरून तर एवढा भारी दिसते ना, पैसा वसूल जो कोण घेईल त्याचा.
भारी. हो, मी तर घालूनच पैसा वसूल करते.
येस,
<laughs>
भारी आहे, भारी.
मस्त ना? आणि ह्याचा colour option orange.
Yes, colour option, yes, orange
आणि प्रत्येक घागऱ्याचे वेगळे वेगळे ब्लाऊज आहेत.
ब्लाऊज आहेत,
मस्त ना?
भारी आहेत खरोखर, एक नंबर. सो चला, ब्रायडल म्हणजे नवरीचा लुक तुम्ही बघितला असेल, नवरीसाठी घागरे. आणि नवरीला घागरा चॉईस करताना नवरा सोबत येतो, सो त्याला कुठं जायची गरज नाही, बाजूलाच आहे नवरदेवासाठी.
नवरदेवाचा हे बघा, नवरा रेडी आहे.
सो हा नवीन सेक्शन केलेला आहे खास पोरांसाठी, शेरवानी. अरे हे पण बाशिंग पण भेट, हे फेटा पण भेटेल,
फेटा. <laughs> हा, मॅचिंग.
ब्लेझर. सो हे डेमो आहेत एवढे सारे. सो या पटापट,
हो,
एक नंबर ना.
भारी ना?
अरे शूज पण भेटेल मॅचिंग.
हो.
आणि हे सगळं कॉम्प्लिमेंटरी असतो सेट बरोबरच.
येस, सेटवर, सेट सोबत
अच्छा, कॉम्प्लिमेंटरी.
मोजडी, फेटा, शॉल.
अच्छा,
सर्व. हा, सो या, तुम्हाला कुठेच जायची गरज नाही, सर्व एकाच ठिकाणी भेटणार आहे.
एकाच ठिकाणी. आणि एवढं सगळे डेमो
तुमच्या चॉईसचा ब्लेझर असेल तो पण घेऊन या, तसा मिळून भेटेल, बनवून भेटेल, मिळून पण भेटेल.
बनवून भेटेल कस्टमाइज. हे बघ, भारी ना?
एक नंबर ना, भारी. पकड एक मिनिट.
गोल्डन
सो 2-3 डेमो दाखवतो मी तुम्हाला.
मस्त.
पूर्ण हँडवर्क आहे हो.
कसला वर्क वाटतोय तो. एवढे सगळे डेमो आहेत.
येस, जर तुम्हाला इथे वाघ पाहिजे असला तरी या, इकडे हरिण पाहिजे असली तरी या, सर्व करून भेटेल.
<laughs> मस्त मस्त. थांबा हो.
एक नंबर ना.
फिरवा. भारी.
हल्ली जास्त करून वर्क वरच घालतात ब्लेझर, नॉर्मलचा जमाना गेला हो.
हा, आणि ब्लॅक जास्त करवले जे असतात ते ब्लॅक.
ब्लॅक. सो हे आहे शेरवानी प्रॉपर बघा. हा पण तुम्हाला भरून भेटेल, जर पाहिजे असेल तर भरून भेटेल. हा बेसिक दाखवला मी, भरलेला पण येस आहे, एक आहे, एक आहे, एक आहे.
अजून वर्कवाले पण आहेत, ते पण डेमो दाखवू आपण. हे सर्व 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 डेमो आहेत.
सर्व सर्व टोटल.
तुम्हाला ह्याच्यातून चॉईस करायचं आहे कोणता जो आवडेल तो तुम्हाला नवीन पीस भेटेल.
मी मगाशी बोललेलो ना तुम्हाला हँडवर्क भरलेला भेटेल. हा बघा, प्रॉपर हँडवर्क आणि प्रॉपर पूर्ण भरलेला आहे.
हँडवर्क आहे, वाव.
वा वा, मस्त मस्त.
एक नंबर ना,
फुल हँडवर्क आहे, फुल हँडवर्क.
फुल फुल टोटल. शेरवानीमध्ये पण तुम्हाला जर तुमची चॉईस असेल घेऊन या, तसा मिळेल बनवून प्रॉपर.
हो. आणि परत एकदा सांगते, हे सर्व डेमो आहेत.
एक नंबर,
वाव, मस्त.
असं ताजमहल टाईप डिझाईन टाईप.
वा वा वा.
एक नंबर, खरंच
हा हा, ताजमहल.
भारी आहे. पूर्ण हँडवर्क ना टोटल. सो या लवकरात लवकर, वेळ वाया घालू नका कारण बुकिंग चालू आहे.
मस्त. हो, फटाफट बुकिंग होत आहेत.
हा, आणि किती एक महिना अगोदर ना यायला लागेल
आणि फेटा, शॉल, शूज.
हा.
लग्नाच्या एक महिना अगोदर. तुम्ही जर 10 दिवस आधी याल तर नाही भेटणार, 1-1.5 महिना अगोदरच या.
नाही मिळणार. हो, असे पण येणारे आहेत.
येस, येतात ना म्हणून.
<laughs> हा. आणि फेटा, शॉल, शूज हे कॉम्प्लिमेंटरी आहे.
येस, सर्व मग
वाव.
चला चला चला, नवरदेवासाठी शेरवानी, नवरदेवासाठी शेरवानी.
<laughs> मस्त.
हा, ती सगळी सेटिंग नंतर कर विराज.
काय हो, किती हाऊस ना तुम्हाला, मोठा विटा घातला.
भारी वाटलं ना. पहिला मी हाच दाखवला पण एक नंबर मला वाटलं होईल, पण जर मला जर असाच कोणाचं लग्न असलं ना तर सेम टू सेम बनवायला सांगेन मी, माझ्या मापाचा
हो, तुमच्या मापाचा, बरोबर.
ए अंजली,
सेम टू सेम.
भारी वाटतंय.
भारी आहे, एवढा भारी आहे. बघ ना, नवीन स्टाईल निघली पट्टीवाली.
विराज, टक्सिडो शर्ट दे ना त्यांना.
मस्त वाटतंय.
हा, कुठे पण ऍडजस्ट होईल ते.
त्याची वर्क वर्क बघा ना, एक मिनिट हा, एक मिनिट, वर्क.
येस,
वाव.
कुठे पण ऍडजस्ट होईल असे आहे.
हो.
पण भारी वाटला म्हणून मी ट्राय करून बघितला.
<laughs>
कपलसाठी तर खास भारी आहे, म्हणजे इकडं तिकडं धावाची गरजच नाही.
हा,
साईडला नवरीसाठी आणि इकडं नवऱ्यासाठी एकाच लोकेशनला काम होऊन जाईल.
नवऱ्यासाठी. हा हा, आणि मॅचिंग पण सर्व काही.
<laughs> येस, आणि जर भावासला पाहिजे असला तरी पण होईल, बहिणीला पाहिजे असला तरी पण होईल. म्हणजे तुम्हाला गुजरा बिजरातला जावाची गरज नाही, एकाच रेंज मध्ये प्रॉपर.
गरजच नाही.
म्हणजे आता ब्लेझरची पण आपण स्टार्टिंग रेंज विचारू ताईला कशी आहे ते, म्हणजे तुम्ही एक बजेट घेऊन या, बाबा या बजेटमध्ये आपला पूर्ण होईल नवरा बायकोचा.
बरोबर, हो. होईल.
भारी.
विराज, पॅन्ट काय देतोस तू?
अच्छा सर, हा ठीक आहे, हा झाला
<laughs> हा झाला काय? वाव.
एक नंबर ना, एक नंबर.
पूर्ण सेट घाल ना.
अजून घालायचंय का?
काय करायचं, पॅन्ट पण घालायची पूर्ण सेट?
हे डेमोच आहे तो
हो ना.
फ्रेश पीस बनवूनच भेटतो प्रत्येकाला.
हा डेमो म्हणजे येणाऱ्याला बघण्यासाठी फक्त.
हो. <laughs>
विचार करा, जर ऑर्डर असेल तर कसलं भारी भारी होतील.
हम्म. हो, ह्याचं वर्क वाव.
शूज पण दे इकडे. पॅन्ट झाले की ते कोणचं
बघू.
एक नंबर ना,
मस्त, जवळ आहे ना.
पॅन्ट होईल ना?
वाव वाव, खरंच भारी,
टक्सिडो नाही झाले ना?
जाम भारी.
मस्त.
टक्सिडो नाही.
सुंदरा.
आता बोलू का?
काय?
मला पण लग्न करायचं आहे, पण दुसऱ्या मुलीसोबत.
मी काय बोललेली मला? <laughs>
अंजली, अंजली.
हो घ्या, मला बोलताना तुम्ही किती नाव जोडता.
एक नंबर ना. नाही पण भारी आहे बघ, प्रॉपर जोधपुरी आहे, हेवी वर्क वाली.
मस्त. हो, भारी वाटतंय.
कसला वर्क केलेला आहे बघ.
थांबा एक मिनिट, जवळून दाखवते. एक नंबर, भारी.
आणि इथे तुम्हाला प्रॉपर ड्रेसिंग भेटणार आहे, शूज सगळं, शूज पण भरलेले आहेत.
हो, एक मिनिट. हा, ते थोडेसे दिसत नाही लाईट्स मुळे.
येस, प्रॉपर. हे मी हा येस, हा मी जोधपुरी केलेला आहे, वर हे वेअर केलेला आहे.
आणि शूज कॉम्प्लिमेंटरी आहेत.
ब्लेझर वगैरे सर्व आहेत, ब्लेझर आहेत, मगाशी सुरुवातीला दाखवले, शेरवान आहेत. सो या नक्की या, जोड्याने या आणि खरेदी करा.
शेरवाणी. <laughs> मस्त.
भारी वाटलं
असं ना तो वर कसा हात लावून पण पोट भरते जसं काय.
हो.
मस्त, भारी आहे. <laughs> काय ग?
साईन पाहिजे.
अरे आता सेल्फीचा जमाना, साईन कोण घेत?
त्यांना पाहिजे.
<laughs> हाय,
सांगितलं नवीन
<laughs> कशी आहेस?
बरी आहे.
बरी आहेस? आणि नवीन पॅटर्न घातलेला आहे.
एक नंबर आहे पण इकडे बघ, काय डेंजर जोधपुरी बनवली ना, एक नंबर.
एक नंबर आहे, मी दाखवते. भारी.
ही शायनिंगला पट्टी दिली आणि बाई शॉल, कॉलिंग शॉल बोलतात याला, काय काय बोलतात माहिती नाही. काहीतरी नवीन नवीन स्टाईल ताई घेऊन येते. बघा कसली युनिक आणले, भारी वाटते.
हो,
याच्यामध्ये तुम्हाला रेड, ग्रीन कुठला कलर हवा असेल ना तो चॉईस तुमची बनवून मिळेल बिंदास. हा डेमो पीस आहे जो मी घातलाय ना, हा डेमो आहे. तुम्हाला कुठला कलर मध्ये जर आवडत असेल तो पण सांगा, त्या कलर मध्ये अशा टाईपचे जोधपुरी बनवून भेटते.
डेमो पीस.
या लवकर लवकर पटापट.
एक नंबर.
एवढं एवढं ट्राय करते असं वाटतं का माझंच लग्न आहे आणि अजून अजून ट्राय करायची वाटते खरंच.
<laughs> मी तुम्हाला बोलली ना मगाशीच, पण तुम्ही सांगता दुसऱ्या मुलीशी.
भारी. मला आता समजला गुड्डू एवढं घागरं का घालून बघतो, आता समजला.
काय? आ, आता समजलं ना?
जेवढं घालू तेवढे कमी.
बघू.
जोधपुरी
वाव, मस्त,
युनिक, Class class.
भारी. <laughs>
So या लवकरात लवकर व्हिजिट करा आणि नवरीसाठी घागरे, नवऱ्यासाठी ब्लेझर आणि शेरवानी आपल्या घरी घेऊन जा. खूप लग्न जमतात यावेळी. सो एकमेव ठिकाण ते म्हणजे नवी मुंबईमध्ये करावे गावात Prancel Designer. या लवकरात लवकर या आणि व्हिजिट करा.